तर नमस्कार सांगलीकर, आज आपल्याकडे आला आहे two B H K flat रेंटवरती देण्यासाठी. तर लोकेशन येणार आहे विश्रामबाग चौकापासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती, तसंच पोद्दार इंटरनॅशनल स्कूलपासून देखील फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती. तर एंट्रन्स येणार आहे उत्तरमुखी. इकडे आहे हॉल. हॉलमध्ये तुम्हाला सुंदरशी पी ओ पी दिलेली आहे. त्याचबरोबर इथे दोन फॅन तुम्हाला भेटणार आहेत. तसंच इकडे येणार आहे बेडरूम नंबर वन. या ठिकाणी पण तुम्हाला स्टोरेजसाठी स्पेस आणि एक फॅन तुम्हाला इथे भेटणार आहे. तसंच इकडे येणार आहे किचन. एल टाईप किचन इथे तुम्हाला दिलेले आहे. त्याचबरोबर इथे तुम्हाला चोवीस तास कार्पोरेशनचं पाणी मिळणार आहे. तसंच या साईडला आहे देवघर. तसंच इकडे येणार आहे कॉमन टॉयलेट आणि बाथरूम. त्याचबरोबर इकडे येणार आहे बेडरूम नंबर टू. इथे देखील तुम्हाला एक फॅन, त्याचबरोबर कबर्ड देखील तुम्हाला इथे दिलेले आहे. तर अदर फॅसिलिटीमध्ये फोर व्हीलर तसंच टू व्हीलर पार्किंग इथे तुम्हाला मिळेल. तसंच शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल, आठवडे बाजार अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे. तसंच त्याबरोबर इथे तुम्हाला चोवीस तास कार्पोरेशनचं पाणी देखील मिळणार आहे. त्याचबरोबर इथे मेंटेनन्स तुम्हाला झिरो येईल. तर रेंट आहे पंधरा हजार आणि डिपॉझिट आहे तीस हजार, स्लाइटली निगोशिएबल. आणि असेच प्रॉपर्टी बघण्यासाठी आम्हाला फॉलो करा सांगली प्रॉपर्टीजला. आणि तुमची प्रॉपर्टी जर विकायची असेल किंवा रेंटवरती द्यायची असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर खाली दिलेला आहे. Thank you.